नमस्कार, मी अभय आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Marathi Abhay. आजचा आपला व्हिडिओ ब्लॉगचा हा जो विषय आहे तो आहे महाराष्ट्राचं राजकारण आणि महिला समीकरण. ही फार न्यूजी लँग्वेज आहे, पण या न्यूजी लँग्वेजमध्ये या संपूर्ण टॉपिकचं इम्पॉर्टन्स फार चांगल्या पद्धतीने समोर येतं की आपण जर संपूर्ण प्रचार फेऱ्या पाहिल्या, प्रचाराचा हा कालावधी पाहिला, त्यामध्ये महिलांना आपल्या बाजूने वळवण्याचा जो महायुती आणि महाविकास आघाडीने प्रयत्न केला आहे तो फार एव्हिडंट आहे, तो फार समोर दिसतो आणि तो फार इम्पॉर्टंटसुद्धा आहे. कारण एकूण 9 कोटी जरी मतदार या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान करणार असतील, त्यामध्ये 4.5 कोटीपेक्षा जास्त या महिला आहेत आणि या 4.5 कोटी मतदाराला आपल्या बाजूने वळवण्याचा दोन्ही अलायन्सेस फार जबरीने प्रयत्न करतायत. कारण फार इम्पॉर्टंट आहे ना की पुरुष मतदार हा त्याच्या कास्ट, त्याचे जे पार्टी लाईन्स यामध्ये फार रिजिड असतो. त्यांनी ठरवलेलं असतं की मी या ग्रुप ऑफ पीपलमध्ये मी अलाइंड आहे, मी तिकडेच वोटिंग देणार आहे, मी तिकडेच मतदान करणार आहे. पण महिला मतदारांचं तसं नसतं. हे नक्की आहे की पितृसत्ताक समाजामध्ये राहत असताना घरातले पुरुष बहुतेक वेळा ठरवत असतात की तू त्या पार्टीला मतदान करणार, तू या कॅन्डिडेटला मतदान करणार, ठीक आहे. पण बहुतेक वेळा आपण हे सुद्धा पाहिलं आहे की पितृसत्ताक समाजामध्ये या संपूर्ण ज्या मेल आयडेंटिटीला झुगारून आणि मेल डिसिजन्सला झुगारून महिला या वेगवेगळ्या लाईन्सवरती मतदान करत असतात आणि हे आपण आधीसुद्धा पाहिलेलं आहे. कारण मध्य प्रदेश असू द्या, एक प्रकारे बिहार असू द्या आणि लोकसभेचं सुद्धा इलेक्शन असू द्या, खूप वेळा आपल्याला हे पाहायला मिळालं आहे की ज्या ठिकाणी पुरुष मतदार हा त्या पार्टी लाईन्स आणि त्या कास्ट लाईन्स यावरती मतदान तो करत असेल, तर सुद्धा महिला ज्या आहेत त्या या सगळ्या गोष्टी जुगारून वेगवेगळ्या दिशेने मतदान करत असतात. आणि तेच आपल्याला कर्नाटकमध्ये सुद्धा काँग्रेसच्या बाजूने जाताना दिसलं. मागच्या बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते नितीश कुमार आणि भाजपच्या बाजूने जाताना दिसलं. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांच्या लाडली बहना स्कीमने ते त्यांच्या बाजूने वळवताना पाहिलं. तर महिलांना आपल्याकडे तुम्ही जर वळून घेतलं, आपल्या एक प्रचाराच्या यंत्रणेमधून त्यांची मनं जिंकली, तर तुमचा सत्तेचा जो रस्ता आहे तो सुकर होतो, हे सगळ्या राज्यकर्त्यांना माहिती आहे. त्यामुळेच इतकं एम्फेसिस हे महिला वोटर्सवरती दिलं जातं. आपण जर पाहिलं तर 4.5 कोटीपेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये महिला वोटर आहेत हे आपल्याला कळालं. आणि महिला MLAची संख्या महाराष्ट्रामध्ये ही फार काही वाढलेली नाही आहे. पहिली असेंब्ली जी झालेली आपली, मला वाटतं 1962पर्यंत जी जी अस्तित्वात होती त्यामध्ये जवळपास 25च्या आसपास महिला होत्या आणि त्यानंतर ही शेवटची असेंब्ली झाली त्यामध्ये पण 20च्या जवळपास हा आकडा होता. त्यामुळे महिला वोटर जरी वाढत गेला असेल तरी त्याचं रूपांतर हे महिला आमदारांमध्ये झालं आहे का, तर नाही झालं आहे. तर कधी कमी कमी जास्त. 90sच्या काळामध्ये तर हा आकडा सिंगल डिजिटमध्ये आला होता की महिला आमदार हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 6, 7, 8 अशा प्रकारचे होते.
पण आता येऊया आजच्या घडीला. आजच्या घडीला होतंय काय की महायुतीने स्वतःचा वचननामा समोर ठेवला आहे, महाविकास आघाडीने स्वतःचा महाराष्ट्रनामा समोर ठेवला आहे. आता नावं जरी बदलली तरी हा एक मॅनिफेस्टो आणि हा जाहीरनामा आहे. जाहीरनाम्यामध्ये समोर ठेवलेल्या गोष्टी बहुतेक वेळा पूर्ण होतात का, तर मला विचाराल तर नाही. आता या वचननाम्यांमध्ये म्हटलंय काय, महायुती म्हणते की 1500 आम्ही आता प्रत्येक महिलेला देतो, ते आम्ही 2100 वरती तो आकडा नेऊ. याला उत्तर देताना महाविकास आघाडी म्हटलं की तुम्ही 2100 देताय, मग आम्ही 3000 देऊ. महायुती म्हटलं की आम्ही महिला पोलीस भरती समोर आणू. महाविकास आघाडी म्हटले की तुम्ही 50% शुल्क माफ केलेलं महिलांच्या तिकीटवरती स्टेट बसेसमध्ये, आम्ही पूर्णतः त्यांना मोफत निशुल्क संपूर्ण राज्यामध्ये त्या प्रवास करू शकतात. आता ही जी वचनं आहेत, आता हे जे प्रॉमिसेस आहेत हे ऐकायला जरी बरे वाटत असले तरी त्याचा जो दूरगामी जो एक प्रकारे इफेक्ट होणार आहे महाराष्ट्राच्या तिजोरीवरती तो फार ग्रेव्ह होणार आहे. त्याला काय म्हणताल, फार सिरियस इफेक्ट होणार आहे त्याचा. कारण महाराष्ट्राच्या तिजोरीवरती जो ताण आहे, डेफिशिट आहे, ते काही वर्षा अगोदर 70,000 कोटीचं होतं, ते वाढून आता एक प्रकारे डबल होत आलं आहे. 1,10,000 1,20,000च्या कोटीच्या जवळपास ते डेफिशिट आहे. आणि हे जर वाढत गेलं ना तर डिरेक्टली नाही पण इनडिरेक्टली याचं जे नुकसान आहे ते नुकसान तुम्हा माझ्यासारख्यांना सामान्य लोकांना फेस करावं लागतं, हे नक्की आहे. त्यामुळे आता महिलांना तुम्ही हे वरवरचे प्रॉमिसेस दिले, पण मला वाटतं की हे प्रॉमिसेस महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये खूप जास्त इम्पॉर्टन्स नाही ठेवणार आहेत. की नक्की महाविकास आघाडीला आणि महायुतीला हे त्यांचे 3000, 2100, 1500 ह्याच्यामुळे आपल्या आपल्या बाजूला मतदार ओढून घेता येईल, महिला मतदार ओढून घेता येईल. पण तो डिसाइडिंग किंवा तो एक प्रकारे सत्ता आणि तुमच्यामधला एक की फॅक्टर असेल का, मला असं वाटत नाही. कारण महिलेला माहिती आहे की 1500 जरी माझ्याकडे आलेत आत्ता तरी माझे गॅसचे दर वाढलेले आहेत, माझ्या दैनंदिन गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये ज्या ज्या किमती आहेत त्या आभाळाला टेकलेल्या आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी असू द्या किंवा महायुती असू द्या, तुम्ही महिन्याचा जरी हप्ता एक पाठवला माझ्या अकाउंटवरती तरी वेगवेगळ्या मार्गांनी महागाई जी आहे ती घरातलं गणित जे आहे ते बिघडवते. आणि ही गोष्ट आहे ना ती तुम्ही एक हप्ता जरी पाठवला 1500 आले, पण या वेगवेगळ्या मार्गाने जाणारे पैसे आणि ती जी समस्या आहे ती महाराष्ट्राच्या महिलेला तिच्यासमोर असलेला फार एक मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे ती भुलणारी नाही आहे, एवढं मला नक्की वाटतं. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं की 1500 रुपये आले, या सगळ्या गोष्टी झाल्या, स्टेट बसमध्ये तुमचं ट्रॅव्हल फ्री झालं, तरीसुद्धा घरामध्ये असणारा मुलगा आणि त्याला मिळणारा रोजगार तो मिळतोय का नाही मिळतोय हा सुद्धा मुद्दा असतो. त्यानंतर वाढलेली महागाई जी आहे हा सुद्धा मुद्दा असतो. महाराष्ट्राचं राजकारण हे भावनिक आहे आणि त्यातल्या महिला मतदारसुद्धा भावनिक असतो. त्यामुळे जो अर्बन वोटर आहे, अर्बन वोटरमध्ये शिवसेना फोडली त्याचा काही रोष असू शकेल, तो फार सिग्निफिकंट नसणारे फॅक्टर, पण तरीसुद्धा तो देखील थोडा बहुत इफेक्टिव्ह असा एक प्रकारे फॅक्टर असू शकतो. आता या सगळ्या गोष्टींची मिसळण झाल्यानंतर आपल्याला असं कळतं की हो, महायुतीला या ज्या लाडकी बहीण योजना आहे याचा फायदा नक्की होणार आहे, पण तो सिग्निफिकंट असेल की नाही मला असं वाटत नाही. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, महाविकास आघाडी असू द्या, महायुती असू द्या आणि महाराष्ट्राच्या इलेक्शनच्या पलीकडे जरी आपण विचार केला, ह्या ज्या स्कीम्स आहेत या वुमन सेंट्रिक स्कीम असू द्या किंवा काही अनएम्प्लॉयमेंट अलाउन्ससुद्धा देणार वगैरे अशा काही घोषणा इतर राज्यांमध्ये होत होत्या. यामुळे होतंय काय की मोफत पैसे जरी अकाउंटमध्ये देण्यात आले तरी लोकांना हे कळत नाही आहे की तुम्हाला आत्ता 1,500चा, 2,000चा, 3,000चा हप्ता जरी आला तरीसुद्धा इन्फ्लेशनवरती याचा काही इफेक्ट होत नाही. इन्फ्लेशन म्हणजे महागाई वगैरे याच्यावरती तुमचा काही इफेक्ट होत नाही. त्यामुळे 1,500 तुमचे आले, तुमचे मोबाईलचा रिचार्ज वाढलेला आहे, तुमचा रिचार्जची कंडिशन्स वेगळ्या आलेल्या आहेत की नुसता फोन यायचा ते सुद्धा बंद झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही दैनंदिन जीवनाच्या ज्या गोष्टी घेता त्यामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती याचा इफेक्ट होणार आहे. फार मोठे मोठे प्रश्न आहेत. रोजगाराच्या संधी कुठे आहेत? त्यानंतर तुमचे स्टेट ट्रॅव्हल वगैरे तुम्ही फ्री जरी केलं तरी गावाखेड्यामध्ये आणि इव्हन शहरामध्ये असणारे रस्ते, त्यांची काय समस्या आहे, त्यावर ते काम होतंय का? फक्त हायवेज बांधून दैनंदिन जीवनाचा तुम्ही जो राहणीमानाचा बदल आहे तो सिग्निफिकंट असतो का? तर आता हे महिला मतदाराला ठरवावं लागेल की एक वन टाईम महिलांना एका वन टाईम महिन्याला येणारी अमाऊंट ही त्यांच्यासाठी सिग्निफिकंट किंवा महत्त्वाची असेल की त्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची महिला मतदार जी आहे ती महाराष्ट्राचा देखील विचार करणार आहे आणि त्यातल्या त्यात स्वतःचा विचार करून, स्वतःच्या परिवाराचा विचार करून एका वन टाईम सेटलमेंट अमाऊंटपेक्षा एक मोठ्या मुद्द्यांकडे लक्ष देणार आहे. आता मी यामध्ये जे 1,500कडे बघून मतदान करतील त्यांना चुकीचं अजिबात ठरवणार नाही, कारण आपल्या राजकारणांनी आणि आपल्या राजकारणाने जी पातळी आहे ती एवढीही जमिनीत घालवलेली आहे आणि त्यामुळे असं झालेलं आहे की कमीत कमी हा बाबा 1500 रुपये तरी देतोय ना तरी ते फार आहे असं आपल्याला वाटतं. आपले स्टँडर्ड जे आहेत ते फार लो झालेले आहेत. राजकारणाकडून किंवा गव्हर्नमेंट आणि सरकारकडून आपल्या असलेल्या अपेक्षा ह्या तशाच आहेत, पण त्या पूर्णत्वास कधीच पोहोचत नाहीत. त्यामुळे चला हा नाही तर तो एवढं तरी देतोय तर ते घेऊया आणि त्या बदल्यात त्याला पुन्हा आणूया, असा जर मतदारांनी विचार केला तर भविष्य फार एक प्रकारे डार्क साईडमध्ये असणार आहे आणि अंधारलेल्या भविष्यामधून काहीतरी विकासाचा मार्ग निघेल का यावरती फार मोठं प्रश्नचिन्ह असणार आहे. आज आपण बोलत होतो महिला मतदार आणि त्याचं इम्पॉर्टन्स एवढं एम्फेसिस काय, आणि हे एक शेवटची नोट अशी की खूपसे पत्रकार महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं इलेक्शन कव्हर करण्यासाठी आले होते. त्यांना महाराष्ट्र हा हरियाणासारखा वाटतोय. महाराष्ट्रामध्ये ग्राउंड सेंटिमेंट फार डायव्हर्स आहे, पण महाराष्ट्राचं इलेक्शन हे फार क्लोज आहे. एक एक सीटवरती काही हजारांच्या फरकाने सीट निवडून येऊ शकतात. वन साईड हे मतदान होणार नाही आहे, वन साईड ही निवडणूक होणार नाही आहे. आणि हे असताना महिला मतदार आणि त्यातल्या त्यात सुजाण महिला मतदार हा फार सिग्निफिकंट डिफरन्स नक्कीच ठरवणार आहे. कारण महाराष्ट्राच्या सत्तेचा मार्ग हा कुठे ना कुठे महिलांनी दाखवले, महिला जी वाट दाखवेल त्यावरती ठरणार आहे.